6 फेब्रुवारी 1956 रोजी पुण्यातील टिळक स्मारक मंदिरात संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना झाली. या समितीत Communist Party, Praja Socialist Party, People's and Workers Party, Republican Party इत्यादींचा समावेश होता. प्रमुख नेते होते S. M. Joshi, Shripad Amrut Dange, Acharya Pralhad Keshav Atre, Senapati Bapat, Prabodhankar Thackeray, Keshavrao Jedhe, Annabhau Sathe, Shahir Amar Shaikh इत्यादी. आणि घोषवाक्य होते, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. मोरारजी देसाई तत्कालीन मुख्यमंत्री होते आणि एस. के. पाटील यांनी मुंबई महाराष्ट्राला न देण्याचे प्रक्षोभक वक्तव्य केले. जनता रस्त्यावर उतरली. 21 नोव्हेंबर 1955, फ्लोरा फाउंटन, आजचे हुतात्मा चौक येथे पोलीस गोळीबार झाला. 15 हुतात्मे शहीद झाले. हरताळ झाली, सत्याग्रह झाले, मोर्चे झाले, बंद झाले. पोलीस गोळीबारात एकूण 106 हुतात्मे जागीच शहीद झाले. महिलांचा मोठा सहभाग होता. विद्यार्थी, कामगार, शेतकरी सर्व स्तरातून लढा सुरू झाला. शाहीर, लोककलावंतांनी गाणी, पोवाडे, कीर्तन करून मराठी अस्मिता जागृत केली. 1957च्या निवडणुकीत समितीला मोठे यश आले. काँग्रेसला धक्का बसला. दिल्लीत सत्याग्रह करण्यात आला. नेहरूंच्या भेटींना काळे झेंडे दाखवण्यात आले. अशा प्रकारे महाराष्ट्र राज्याची निर्मिती जनतेच्या प्रचंड दबावामुळे केंद्र सरकारने माघार घेतली. 1 मे 1960 रोजी बॉम्बे रिऑर्गनायझेशन ॲक्ट लागू झाला आणि महाराष्ट्र राज्य मराठी भाषिक भाग मुंबईसह अस्तित्वात आले. गुजरात राज्य गुजराती भाषिक लोकांसाठी वेगळे करण्यात आले. 1 मे हा महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यासोबत कामगार दिन म्हणूनही साजरा केला जातो. सीमावादाच्या भागामध्ये मराठी भाषिकांचे प्रश्न कायम आहेत. शिया आंदोलन जनतेच्या एकजुटीचे आणि बलिदानाचे प्रतीक आहे. लाखो लोकांनी रस्त्यावर उतरून आपली भाषा, संस्कृती आणि मुंबई जपली आहे.